पंधरा दिवस जातील, तोपर्यंत नका तुम्ही.
ते बोलले फेब्रुवारी मध्ये मीटिंग घेऊ आपण.
आता तुम्ही सिडकोचा जो कोणी साहेब असेल त्याला सांगा, मंत्री ते सिडकोचे जे चेअरमन होते, अध्यक्ष, ते गेले, त्यांचा आजच्या पेपरला आहे का त्यांचा कार्यभार काय झाला संपला, बाजूला केला. आता कोण तुमचा एम डी आहे काय जॉईंट आहे, मला फोन लावून दे, मी बोलतोय.
मी नाही लावून देऊ शकत, तुम्ही लावून असं नाही, मला मला अलाउड नाही.
मग नको, मी नाही लावत.
मी हे बघा, साहेबांकडे सगळ्यांचे नंबर आहे,
साहेब, अलाउड नाही.
संपला. हो,
तुमच्याकडे नंबर आहे, तुम्ही लावून द्या ना साहेबांना.
आहेत, आम्ही लावून तुम्हाला सांगितलं ना मगाशी
एक काम करा रे,
द्या साहेबांना फोन लावून.
साहेब, आलं ना असं बोलणं साहेब.
एक एक मिनिट, एक एक मिनिट थांब.
नाही, तसं नाही साहेब, तुम्ही द्या ना लावून.
साहेब, आता को- आता एवढा वेळ आम्ही होतो, तुमच्याकडे नंबर
एक चर्चा करा.
तुम्ही देतो ना नंबर, लावा ना.
थांबा, सगळ्यांनीच बोललं तर काय अर्थ राहील? सगळ्यांनी बोललं काय अर्थ आहे? हे दोन चार खुर्च्या आणा, त्यांना ठाकूरला बसायला द्या.
नाही ना, मला बसायची गरज माझे पोकले नाही बस.
बसा, मस्त आहे की आमच्या बरोबर. कोकलीन तुमची नाही, आमचीच कोकण आमच्या चालवते, तुमच्या चालवते तुम्ही.
आम्हाला दिवसभर शिक्षा असते उभे राहायची, आम्ही उभं राहूनच काम करतो.
आता चालेल, मी बसणार आहे.
Yes.
चला सांगा, पेशंट पुढे तुम्हाला द्यायचं असेल तर सांगा की रामशेठ ठाकूर आले.
Yes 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 सांगतो. नाही, मला जाऊ दे.
झाला ना त्याच वेळेला साधा महिना पंधरा वीस दिवस महिनाभरामध्ये सिडकोनं जाहीर केलं एक महोत्सव. मोठमोठे तुमचे गायक, मला वाटतं आज उद्या पण काहीतरी कुठं मुंबईला कुठं आलेले आहेत काहीतरी, तर ते गायकांचा प्रोग्राम महोत्सव नवी मुंबई महोत्सव म्हणून ठेवला होता. मी पत्र दिलं प्रशांत ठाकूरचं, माझं नाही दिलं, काही काही वेळा हस्त हे वापरायला लागतात ना आयुध त्याचं, का आम्ही हे होऊन देणार नाही, पहिल्यांदा गावचे प्रश्न सोडवा, सिडकोनं महोत्सव कॅन्सल केला. मग अशोक मोहोळ अशोक चव्हाण असताना दोन हजार दहामध्येच राज्यपाल कृष्णा जे तुमचे आता वारले विचार कर्नाटकामधले, ते आपल्या राज्यपाल म्हणून आले होते. तर त्यावेळेला ते जाताना नवीन येताना काहीतरी अशा प्रकारचा प्रोग्राम होता. अशोक चव्हाणांना भेटलो तिथं राजभवनावर, तिथं चर्चा झाली घरे रेग्युलाइज करायची, दोनशे मीटर पाचशे मीटर, त्यानंतर जास्त असेल तर त्याला काय रेट लावायचं काय वगैरे. आणि तिथं मिटिंग करून शी तिथं सुद्धा आम्ही निर्णय घेतला काय करायचं. ते दोन हजार दहा बारा पंधरा करत करत सारखे निर्णय बदलत चाललेत. अजून सिडकोचं काय नीट थांगपट्टा लागत नाही. नियोजनबद्धपणा करा, आम्ही गावाले पण तयार आहोत, आम्हाला गाड्या गावात न्यायच्या आहेत, आम्हालाही काय मोटरसायकल जात नाही ते आम्हाला बरं वाटतंय का? घराजवळ आमच्या मोटरसायकल कार जात नाही. तुम्ही एफ एस आय देता, चांगली गोष्ट आहे. आम्ही पूर्ण जागा व्यापण्यापेक्षा आम्ही दोन अडीच तीन चार एफ एस आय घेत दिला तर आम्ही खालची जागा मोकळी ठेवू, गाड्या घोड्या लावायला पार्किंगचं तकलीफ होणार नाही, वरती बांधू, सगळं आम्ही करू. पण बसून जरा शिस्तीत शिकव करा, गावकऱ्यांची आमची अडचण होणार नाही इतकं तुम्ही बघायचं. ए बाबा, हे माझ्यापुरतं नाही पाहिजे आम्हाला.
बनते सर अजून.
थांब जरा, मध्ये आल्यानंतर तर म्हणजे आमचं म्हणणं काय आहे, नियोजनबद्ध विकास करायचा आहे आपल्याला. चांगली गोष्ट आहे, नियोजनबद्ध विकास व्हायला पाहिजे. आम्हाला आता आमचे मयत आणायचा गव्हाण गावातून अशी वाकडे तिकडे करायला लागतं,
मयत जायला जागा नाही.
गल्लीतून आणायला
तर त्याच्यामुळे आम्हाला ती जर त्याचा समजा एक हे तोडला आणि त्याला वरती पहिला माळा दुसऱ्या माळा परवानगी दिली. आता हे तीन चार माळ्याची बिल्डिंग झाली, चार माळ्याची, ताबडतोब खालची जागा सोडायला थोडी हरकत नाही. पण आम्ही लोक काय करतोय, नाही आम्ही आपलं जितकी बाउंड्री तितका कंपाऊंड घालतोय. अरे तुला वरती जायला परवानगी मिळेल ना, एफ एस आय जो आहे ना तो तुझ्या खाली जागेत का करण्यापेक्षा पहिले आपण काय होतं, एक सिंगल माळ्याची, मग पहिला माळा दुसरा माळा, आता सातवा सातवा माळा चालला आपला, सहावा सातवा. मग लोकांनी जायचं कुठून यायचं कुठून, मयत न्यायचा कुठून? आपण पण गावकरी पण विचार करूया. काय गोपीनाथ माझा क्लासमेट आहे, त्याने हमान लावली, बोलतो बरोबर आहे. <laughs> अशा पद्धतीनं हा विकास करायचा असेल ना तर सरकार आणि गावकरी यांनी एकत्र बसून ठरवून ते करायला पाहिजे आहे. आम्ही होकार द्यायला तुम्हाला तयार आहोत ना. सिडकोला जो विकास करायचा आहे त्याला साथ द्यायला आम्ही तयार आहोत. आज तरी मुख्य तुम्ही तयार पद्धतशीर झाला पाहिजे आपल्याला विकास.
हा हो. बरोबर आहे.
म्हणजे ह्या पद्धतीने आपल्याला करावं लागणार आहे. तसं म्हणजे आम्हाला त्रास नको, तुम्हाला त्रास नको. आम्हाला माहिती आहे गाड्या घोड्या जास्त यायला लागल्यात मुंबई, आता दुसरी झाली, आता तिसरी चालली, पहिली नवी मुंबई, आता दुसरी मुंबई, आता तिसरी मुंबईचा विकास चाललाय तुमचा.
त्याच्या अरेरावी एवढे सकाळी नोटीस दिली त्यांनी, सकाळी आले नाही, त्याही फक्त हे केलंय, बोलणी करून परवा खाली करा.
कोणाला अगोदर लावली नोटीस ना म्हणे,
म्हणजे जसं एखाद्याचं भाडा नाही भेटत तेव्हा कसं जातो भांडायला, तशी त्यांची तर.
पण लेखी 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 दिलते ना.
आणि आता आज सकाळ सकाळी सकाळी लावून
हा
आज त्यांना लगेच तोडायला.
गेले, सकाळी लावलेत आणि आली आठ वाजता मशीन हजर यायचं तेव्हा लावले
अच्छा, दोन तीन दिवस
मशीन रात्री झालेल्या.
त्यांनी रात.
हा मशीन आहे, पण त्या नोटीस अगोदर दिलते म्हणतायत ते,
नाही नाही फक्त
नाही नाही नाही, बोल बोलून गेले साहेब.
बोलून गेलते,
हा तोंडी.
तोंडी परवा आज चिटकवले धप्पा तिथे या यार्डला आले.
लेखी द्यायला पाहिजे म्हणून मी का लावलंय. आम्ही तुम्हाला सांगू, जो दगड मारतोय ना ताब्यात घ्या.
साहेब त्यांनी बंद करू द्या.
एक मिनिट एक मिनिट एक आम्ही काय सांगतो मला, जो दगड मारेल ना तुमच्या ताब्यात घ्या, राकेश त्याच्यावर. आम्ही दगड मारायला आलेलो नाही, आम्ही काम बंद करायला आलोय. आम्ही कशाला आलोय?
काम बंद करा.
हा, बाकी आम्हाला काही देणं नाही घेणं. आम्ही तुम्ही सांगाल तिथे हो, दोन दिवस, पाच दिवस, सात दिवस. शिवाजी महाराज पुतळा आहे ना इथं, भगत साहेबांनी इथं अनेक दिवस रस्ता बंदचं आंदोलन केलेलं आहे. आम्ही थांबलो कोपर फाट्यावर तिथं, आम्ही अनेक ठिकाणी आंदोलन केले. मी तुमचं तुम्हाला सांगतोय मी की एक पहिल्यांदा आपल्याला चिंचपाडा आहे ना, ते हे तुमच्या चाली तोडायला आले होते, तिथं जाऊन उभं राहिलो. पोलीस तुमच्या इकडून तिकडून आले होते, सर्व मशीन आले त्या सगळ्या. त्याच्यानंतर कुंडेवहाळ गाव आहे, ओळा गावातून रस्ता होतो ना, तिथं पण आम्ही असं नंतरच्या वेळेला तिथे उभे राहिलो होतो. कामोठ्यामध्ये अनेक वेळा तीन चार वेळा गेलेलो आहे, कलमोलीत पण गेलो. कामोठ्यामध्ये अक्षरशः म्हणजे आम्हाला हे करून नाही बाजूला बाजूला म्हणलं नाही बाजूला होणार, कारवाई थांबेल त्याशिवाय नाहीच अजिबात. असे अनेक प्र प्रकार आहेत. मी एक दोन चार
टोल नाक्याचं केलंय.
जास्तीत रेल्वे किती दहा पंधरा हजार लोक तिथं तर ते गेट बंद केलं तर उघडलंच पाहिजे. ममता बॅनर्जींना चॅलेंज दिलं होतं, उघडायला लावलं. पलीकडे तुमच्या पागोड्याचा आपल्या बीपीसीएलचा आहे तिथे ते आम्ही करायला लावलं. दीपा पटांच्या खारघरचा टोल नाका झोपलो होतं रस्त्यावर. तुमचे डीसीपी आले सांगायला, साहेब ती लाईन मानखुर्दच्या पुढे गेली. म्हटलं ती वर्षा पंधरा पर्यंत जाऊ दे मुख्यमंत्र्याच्या पर्यंत. शेवटी ते मुख्यमंत्र्यांना फोन आला की एक महिन्यात तुम्ही हे करतो, उद्या चर्चेला या. आम्ही चर्चेला गेलो. असं काहीतरी त्यांनी सांगावं आम्हाला, चर्चेला या.
चर्चेला या म्हणून.
चर्चा बाकी काय आमचं म्हणणं काय, आमदारांच्या बरोबर आमच्या आणि मंत्र्यांबरोबर असतील तर मंत्र्यांबरोबर आम्ही यायला तयार आहोत. म्हणजे तसं त्यामुळे चर्चेला आम्ही कधी आत्ता बोलवा आत्ता येतो आम्ही, उद्या परवा नव्हे. तुम्ही ज्या दिवशी चर्चेला बोलवलं येतो, तिथं चर्चा करा, आमचं म्हणणं ऐकून घ्या, आम्हाला न्याय द्या. मग आमचं आम्हाला कशाला सव हे आलंय, सवय आली आम्हाला भांडताय
आम्ही फक्त न्यायासाठी भांडतोय.
नाही नाही, ते तर बरोबर आहे, पण एक अं,
बस.
नाही, ते ठाकूर काय बोलतात आता? इथून गेले काय बोलतात?
तुमचं बोलणं झालं म्हणून मग
हा, पण ते कुठं कुठं आलेत ते परत?
बरोबर विचारतो मी चर्चेला.
ते सांगतात आम्हाला सांगितलं बाजूला ते.
नाही नाही आम्ही नाही पाठवू तुम्हाला, तुम्ही जा त्यांना विचार, आमचं म्हणणं नाही. आम्ही मस्त आता चिवडा बिवडा आणलाय, पोहे बिडे आणलेलं आहे, संध्या दुपारचं जेवण संध्याकाळचं
हा.
त्यांना वडा खाल्ला.
जेवण सगळं आम्हाला इथं होणार आहे.
भोजन चालू आहे आमचं.
गावकरी आणून देणार आम्हाला, काय हरकत नाही याच्यात. त्यात त्यांना बोलायचं बोलू द्या, नाही तर तुम्हाला थांबव. आता बघा तुम्हाला थांबवलंय, तुम्हाला थांबवलंय.
हा ना, मग आपण आम्ही थांबणारच ना शेवटी.
आता तुमची पोलीस फौज आणि हे सगळं थांबवलंय तुम्हाला.
हो हो
आता सरकारनं तुम्हाला त्रास द्यायचं ठरवलंय का सिडकोवाल्यांनी? ते
कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न म्हणून आम्ही थांब.
संजय शिरसाट जे आहेत ना, ते आता सिडकोचे अध्यक्ष पण नाही राहिले. म्हणजे आता एम डी असेल तोच बोलला आहे की नाही? किंवा नगरविकास मंत्री कोण आहेत आपल्याकडे आता?
एकनाथ शिंदे.
हा, एक शिंदे साहेब ना, शिंदे साहेबांशी बोलू, तुम्ही ठरवा टायमिंग.
एकनाथ शिंदे साहेब.
काय रे, आम्हाला शिंदे साहेबांशी बोलू, मुख्यमंत्र्यांशी बोललो, तुम्ही सांगाल तिथं. पुन्हाकडे आले तयार आहोत. पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री होते, एकदा ते टोलनाक्यासाठी आलं होतं, मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण होते. त्यावेळेला आम्ही ज्या पक्षात होतो त्या पक्षात काँग्रेसमध्ये होतो, सरकार त्यांचं होतं. आम्ही तर काम बंद आंदोलन सुरू केलं होतं, त्यांनी मिटिंगला बोलवलं. ऐका रे, मिटिंगला बोलवलं, आम्ही तिथं चर्चा सुरू केली सह्याद्रीमध्ये. अरे म्हणे तुम्ही सरकारी पक्षाचे ना, तुम्ही काम बंद सर्व पेपर मुंबई सकाळी म्हणून आले. हो साहेब म्हणलं आहे ना, तुम्ही सरकारी पक्षाचे तर आम्ही गावकऱ्यांच्या बरोबरचे आहोत, मग सरकारी पक्षाचे आहोत. पहिले प्रकल्प
सांगाल, एका बाजूला सरकार गरजेपोटी बांधलेली घरं नियमित करण्यासाठी प्रयत्नशील आहे आणि सिडको एका बाजूला बांधलेल्या बिल्डिंग तोडण्याची कारवाई करत आहे. आपण लोकप्रतिनिधी आणि जनतेने हे काम थांबवलेलं आहे, काय अपेक्षा सिडको व्यक्त कराल?
सिडकोचा कारभार आज काल नव्हे का कित्येक वर्षापासून त्याच्यावर प्रकल्पग्रस्तांनी भोंगळ कारभार असा एक शिक्का दिलेला आहे. तो अधिकारी कुणी असो, आजचा असो मागचा असो त्याच्या अगोदरचा असू द्या, पण सिडकोच्या बरोबर राज्य सरकारनं अनेक वेळा विविध वेळेला म्हणजे दोन हजार दहा साली, बारा साली, पंधरा साली विविध वेळेला आश्वासन दिली, दोनशे मीटरपर्यंतची घरं रेग्युलर होती, अडीचशे मीटरची घराची. आता ह्या सगळ्या ह्याच्यात झाल्यानंतर सुद्धा अजूनही ते तुटकर करत असतात. पण त्यांचं म्हणणं एक सिडको जात आहे, जे ऑफिसर इथं आहेत चर्चा केली आम्ही सकाळी, आम्हाला समजल्यानंतर की आज आलेले ते म्हटल्यानंतर आम्ही इथं आलो. सिडकोच्या ज्या मशीन चालू होत्या त्या आम्ही बंद केल्या, मशीन समोर उभे राहिलो आणि आमचा निर्धार आहे की मशीन परत केल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही. आणि म्हणून तुम्ही पाहिलं असेल आता नुकता गावकऱ्यांनी इथं भजन कीर्तन सर्व सुरू केलं, आमची जी आंदोलनाची गाणी आहेत ती सुरू केली. हे सगळं असं आहे की आमचा निर्धार आहे का जोपर्यंत हे तोडक कारवाई करत असतील तर तेपर्यंत घरी जायचं नाही, इथेच बसून राहायचं. आणि अशा पद्धतीने सर्व गावकऱ्यांचा हा निर्धार जो आहे तो निर्धारानं आम्ही पहिल्यांदा इथे बसलो होतो, बाजूला आम्ही येऊन त्यांना सांगून मशीन बंद करून, पण त्यांनी पुन्हा मशीन सुरू करण्याचं आम्ही जाऊन मशीनच्या समोर जाऊन बसलो आणि एकंदर त्यांचं काम आम्ही बंद पाडलं. आता विरकर साहेब नावाचे सिडकोचे जे अधिकारी आहेत, अतिक्रमणचे प्रमुख, ते इथं आता आलेले आहेत.
अतिक्रमणचे प्रमुख.
त्यांच्याशी आता चर्चा आपण केली. त्या चर्चेमध्ये त्यांचा एक मुद्दा जो आहे त्यांना मी सांगितलं हे का होतंय, हे तुम्हाला का करावं लागतंय. सरकारनं अनेक वेळोवेळी प्रकल्प करता करता असे निर्णय घेतलेले आहेत की त्यांची घरं रेग्युलर करायची, दोनशे मीटरपर्यंतची, अडीचशे मीटरपर्यंतची, कसं काय करायचं त्याच्या मेथड ठरलेले आहेत. अगदी मी जर दोन हजार सात साली ज्यावेळेला विलासराव देशमुख साहेब आपले मंत्री होते, मुख्यमंत्री, तर त्यावेळेपासून तिथं मुद्दा मांडलेला आहे की आपल्याला ही घरं रेग्युलर करण्याच्या दृष्टीनं दोनशे मीटर अडीचशे मीटरचा जो बा गाव गावठाणच्या बाहेरचा चारी बाजूचा भाग आहे तर सर्व बाजूचा, तर त्याच्या बाहेर पेरिफेरल रोड टाकावा. काय करावा, रस्ता, म्हणजे त्या दोनशे अडीचशे मीटर पर्यंतची जी जागा आहे तर त्या जागेमध्ये आमचं गावकरी राहू, त्याच्या बाहेर रस्त्याच्या पलीकडच्या बाजूला बाहेरच्या बाजूला आम्ही जाणार नाही. पण सिडको ते काही करत नाही, त्याच्यामुळे ते घोघट बिघडायलंय. आणि मग दोन हजार आठ बारा अरे कधीपासून चाललंय, एकोणीसशे पंच्याण्णवच्या झोपड्या मुंबईच्या रेग्युलर करावी ठरलं त्यावेळेपासून आम्ही सुरू केलंय, म्हणजे त्याच्या अगोदरपासून की पंच्याण्णवच्या झोपड्या रेग्युलर आमची का नाही, मग पन्नास दोन हजार, मग नंतर दोन हजार सात आठ, नंतर दोन हजार दहा बारा, हे सगळं होत चाललेलं असताना सिडकोचा कारभार त्याच्यात तयारच नाही. आता त्याने आता जे अधिकारी आले त्याने आम्हाला सांगितलं की बघा आता कोर्टाचा निर्णय आहे, सरकारने ज्याला सांगितलं की दोन हजार बावीस पर्यंतची घरं रेग्युलाइज करा, त्याच्या अगोदर अनेक वेळा सांगितलंय पंधरा पर्यंतची करा, वीस पर्यंतची करा, बावीसची करा किंवा बाराची करा, आठची करा. तर ह्या दृष्टीनं तर त्या कोर्टाच्या निर्णयाच्या बाहेर आम्हाला जाता येणार नाही आणि आपल्यालाही जाता येणार नाही. आम्हाला गावकऱ्यांना सुद्धा आम्ही सांगणं आहे की त्याच्या बाहेर आपल्याला जाता येणार नाही, कारण शेवटी गावातून जाता येताना आम्हाला मेलेल्या माणसाची तिरडी नेताना पण वाकडी तिकडी करावी लागते. मोटरसायकल आमच्या गावात जात नाही, म्हणजे त्याच्यामुळे आम्ही आता या अनेक वेळा विषय मांडलेले आहेत की नवीन घर बांधताना वगैरे जे रस्ता बंद करू नका, रस्त्यात येऊ नका, कधीतरी एक दोन लोक करतात आणि मग आम्ही म्हणतो कशाला आपल्याला काय पडलंय, त्याचा परिणाम तर आपला सर्व होतं. त्यामुळे गावकऱ्यांनी सुद्धा आपल्याला करायचं आहे. रस्ता कसा मोकळा ते बघा, आपली जागा आहे ती पूर्ण अडवू नका. चार घरवाल्यांनी चारही घरांची जागा अडवली तर नवीन पुढच्या बाजूला जाणार रस्ता राहील कुठं? अशा वेळेला सरकारनं आता एक चांगली योजना काढलेली आहे. दोन एफ एस आहे, अडी अडीच एफ एस आहे, चार एफ एस आहे. क्लस्टर योजना म्हणतात, क्लस्टर डायरेक्टली क्लस्टर नव्हे, पण तीन चार लोक एकत्र या, पाच सहा लोक एकत्र या, बिल्डरला पण डेव्हलपला तरी चालेल. चार एफ एस जर झाला तर आपल्याला त्याचा फार चांगला फायदा होणार आहे आणि रस्ते राहणार, पार्किंगला मोटरसायकल जात नाहीत तर कार जीप तुमची सगळी जाऊ शकेल. म्हणजे ह्या पद्धतीने करायचं असेल तर ते करायला आपण आता आधुनिक जगात आलो. पूर्वीच्या जगातली गोष्ट वेगळी होती. मी माझ्या वडिलांची आम्ही आठ भावंड, चार भाऊ आणि चार बहिणी. मोठ्या काकाची वेगळी, धाकट्या काकाची वेगळी. ती काय लहानच्या घरात राहणार का? त्यामुळे त्याचं रिनोव्हेशन करत झालं तर करावं लागेल. मग त्यावेळेला आम्हाला त्या जागेत भागणार नाही, आम्हाला नवीन दुसऱ्या शेतकऱ्याची गावकऱ्याची जागा गावठाणच्या बाहेर घेता येईल, पण ती त्याला आता मर्यादा सरकारने त्या आतमध्ये राहायला लागेल. दोनशे अडीचशे असेल ना तोपर्यंत ती मागणी आखणी सरकार सरकारनं सिडकोनं पहिली करून द्यावी आणि मग त्याच्यामध्ये आम्हाला पहिला माळा, दुसरा माळा, तिसरा माळा करावा लागेल. पण जुन्या गावठाणामध्ये या परवानग्या घेतल्याशिवाय करता येणार नाही. आपण सगळी जागा अडवली तर जाण्याचे रस्ते आपले बंद होतात, पाईपलाईन टाकायला जागा मिळत नाही किंवा आणखीन सर सिडकोनं सुद्धा मध्यंतरी कॉन्क्रीट रस्ते वगैरे केले तर ते करण्याचं प्लॅनिंग केलं, पण त्याला कोणी जागा द्या, पायरी आडवी येते दुसऱ्या शेतकऱ्या घरवाल्याची. हे करू नये म्हणून आम्ही आज आमची गावकरी सुद्धा आम्ही तयार आहोत. इथं गव्हाण ग्रामपंचायत आम्ही सर्व पक्ष एकत्र आहोत. म्हणजे इथं भाजपचा अडीच वर्ष, शेकाचा दीड वर्ष, काँग्रेसचा एक वर्ष, असे वगैरे आम्ही सगळे पक्ष एकत्र येऊन आम्ही काय करत असतो, इथं साधारणतः शांतता प्रदेश गावकऱ्यांनी आम्ही भांडत असतो, बोलत असतो आणि इथं चांगल्या रीतीने चाललंय. पण तरी ते येऊन तोडातोडी करतात. त्यांचं म्हणणं आता आम्हाला थोडं पटलेलं आहे की पंचवीस फेब्रुवारी बावीस तारीख किती आहे, पंचवीस फेब्रुवारी बावीस ही कोर्टाने दिलेली तारीख आहे आणि त्याची ते बांधकाम झालं असेल पाडा म्हणून, तर ती पाडायची पाळी येणार ही सिडकोने बघावं, सिडकोने त्याची नोंद घ्यावी आणि तशासाठी बांधकाम सुरू झालं, जोत्याचं काम सुरू झालं की त्यांनी काम बंद करावं. मग पाडायची पाळी कशाला येईल? सिडको झोपते आणि त्याचा परिणाम जर काय होतं, झालेली बिल्डिंग झाली पाडायला येतात, घरवाल्याचं गावकऱ्याचं नुकसान होतं आहे. तर त्याच्यामुळे आमचं ते सहकार्य आहे आम्हाला की ठीक आहे, ज्या पद्धतीनं करायचं ते त्या गावकऱ्यांनी सुद्धा आपल्याला त्याच्यानंतरची बांधकामं जी आहेत ही जर समजा आपल्या ह्याच्यात बसत असेल दोनशे अडीचशे मीटरच्या आतमध्ये, पण सिडकोची परवानगी त्याला घ्यावी लागणार आहे. आपल्या जुन्या घराचं फोटो ते दाखव द्यावा लागणार आहे आणि तो दाखवावा लागेल आहे. सिडको आज करते, आमचा गावकरी उत्तर नोटीस त्यांची आली की उत्तर द्यायला जातं सिडकोमध्ये की बा नाही माझं जुनं घर होतं, त्याचा फोटो लावतो. ते अधिकारी फक्त घेतात टाकतात, कुठं पत्ता नाही, त्याचा रिझल्ट आम्हाला द्यायला पाहिजे.
काय तुमचं होईल ना होईल, करायचं नाही करायचं, तर तशा पद्धतीने जे असतं ते सिडकोनं तिथं का काम करणारी माणसं चांगली ठेवली पाहिजे, आम्हाला सहकार्य करायला पाहिजे. आमच्याकडनं आता आम्ही ठरवलंय, त्यांनी अधिकाऱ्यांनी सांगितले, मेंगडे साहेब जे वरती आहेत तिथं त्यांचे हे असिस्टंट हे आलेले आहेत, दुय्यम काय हे शिव आणि या पाडापाडीचे मुख्य हे आहेत, तर त्यांनी मान्य केलं आहे.
हे ते शिव आहेत आणि हे मुख्य आहे त्यांच्या अतिक्रमणाचे मुख्य मुख्य आहे.
प्रशांत ठाकूर, महेश बालदी, पनवेल आमदार, उरण आमदार यांच्याबरोबर सोमवार मंगळवारी वगैरे एक बैठक घेणार, किंवा मुख्यमंत्री आता चाललेत वीस तारखेला दावोसला, म्हणजे फॉरेनमध्ये, तर ते आल्यानंतर होईल.
दावोस
पण तोपर्यंत म्हणजे बांधकाम कुणी करायचं नाही, दुरुस्ती नका करू, काय नको, आणि त्या परवानगी घेऊनच करावं लागतील. आणि त्याच्या मधल्या काळात हे तोडातोडीला त्यांनी यायचं नाही.
नाही,
कुठे येऊन जावं तोडते नाही करत, जसं जैसे ते युद्धबंदी असतं ना, तसं सिडकोची आपली आता युद्धबंदी स्टेटस को पाळायचा आहे आणि त्या दृष्टीने आपण सर्वांनी नियम पाळावा.
स्थगिती झाली.
नाहीतर मग पुन्हा आम्ही आता जसं आलो ना, होतो आपला पनवेलला ना घरी, म्हणून आम्ही इथे ताबडतोब धावत पडत आलो. मला नऊ वाजता जय म्हात्रेचा फोन आला की शेठ असं असं झालेलं आहे. अरे बाबा माझं आंघोळ व्हायची अजून, म्हणजे आंघोळ आटपण या. मी साडेदहा वाजता इथं हजर झालो. आता आम्ही ते तेव्हापासून रोखून धरलं आणि हे करून घेतलं. पण त्या ह्याच्या दृष्टीनं या पुढल्या कालावधीमध्ये ही पाडापाडीची पाळी त्यांच्यावर येऊ नये, आपण ती आणू नये आणि आपल्याला हा जो अधिकार तो मिळाला पाहिजे या दृष्टीनं सिडकोमध्ये किंवा गव्हर्नमेंटकडं एक बैठक होईल लवकरच. त्यानंतर पुढलं बघू. फक्त विरकर साहेब आणि ठाकूर आणि भरत ठाकूर, हा इकडे या.
विरकर भरत टाकू ना, विरकर इकडे या जरा. विरकर साहेब इकडे या. हे आंध्रा विरकर साहेब इकडे या. हे ॲडिशनल कलेक्टर त्यांचे पावर बरोबर आहे, तुम्ही या. आणि भरत ये, भरत कुठे शिंगम
ॲडिशनल ॲडिशनल कलेक्टर आहेत बघा, म्हणजे तहसीलदार नाही, प्रांत नाही, त्याच्यावरती तर ते इथं आलेत आणि खरोखर पाडापाडी करणारी माणसं आहेत ना,
या, या पुढे या. तुम्ही महत्वाचा. हे भरत, हा हा शिंगम त्यांचा इकडे.
पाडापाडी करणारा माणसं हा माणूस आहे.
भरत पुढे ये. हा
तर त्यांच्या समोर चर्चा झाली सर्व आणि त्या ह्याच्यातून ठरलंय की जे पंचवीस फेब्रुवारी बावीसच्या नंतरचं जे घर आहे त्याला ना तोडायचं ना ठेवायचं, तिथून निर्णय सिडकोकडे येईल त्यावेळेला बघायचं, पण नवीन बांधकाम करू नका, काय नका, आणि त्यांनी तोडायला यायचं नाही असं यांच्या बरोबर त्यांच्या साहेबाच्या बेंगडी साहेबाच्या बरोबर सुद्धा झालेलं आहे. तर आता मशीन यांनी घेऊन जायचं आणि आपण घरी जायचं.
काढायचं,
परत ती मिटिंग होऊन ठर काय ठरेल ते होईपर्यंत तुम्ही काय परत इकडं यायचं नाही.
कारवाई कुठंच नाही करायची आहे बघा.
हं?
बस.
मान्य? चला त्यांना मान्य
मान्य ना तुम्हाला, मान्य आहे ना?
हो मान्य साहेबांना बोललो, संपला विषय.
आहे.
साहेब सरकार आहे.
हा, यांना का यांना यांना प्रकल्प सज्ज एकजुटीचा.
नाही नाही, इथं काय नाही बोलायचं.
ओके, चला.
हा.